नंदुरबारच्या खांडबारा ॲग्रिकल्चर हायस्कूलमधील पाच शिक्षक खांडबाराहून नंदुरबारला कारनं परतत असताना शिवण फाट्याजवळ चोपडा सुरत बसनं दुपारी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कारला धडक दिली. यावेळी हा अपघात झाला. या अपघातात पाच शिक्षक जखमी झाले असून या अपघातात कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तालुका पोलीस निरीक्षक भदाणे आणि पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. एस टी बसमधील प्रवासी सुखरूप आहेत. अपघातात पाचही शिक्षक बालंबाल बचावले आहेत. चालक विनोद मोरे यांनी ब्रेक मारल्यानं गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मात्र सुदैवानं कुणालाही गंभीर दुखापत झाली नाहीये.
विनोद शांतीलाल मोरे, मी शिक्षक म्हणून खांडबाराला कार्यरत आहे ॲग्री हायस्कूलला. तर आम्ही शाळा सुटल्यानंतर नंदुरबारसाठी परत येत होतो. तर परत येत असताना शिवण फाटाजवळ जो काही वळण आहे, तर त्या वळणावर भरधाव वेगात एस टी जी आहे अगदी रॉंग साईडने माझ्याकडे आली आणि मी अ, गाडीचं बरंचसं नुकसान झालं आणि आम्ही वाचवलो. आमच्या गाडीतील जवळपास दोन तीन जणांना बऱ्यापैकी मार जो आहे तो लागलेला आहे. तर मोठी अ, चुकी ही एस टी ड्रायव्हरचीच होती.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.